Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
सुरुवातीला एक एकरासाठीच वापरले होते, कारण आणि रिझल्ट माहीत नव्हता आणि हा विश्वास बी नव्हता.
रिझल्ट माहित नव्हता, त्याच्यावरती विश्वास नव्हता.
आणि मार्केटमध्ये भरपूर जे कंपन्या आहेत की अशा की वापरा म्हणते रिझल्ट नाही असं, त्यामुळं की मी आता 5 वेळा वापरलंय ते.
म्हणजे तिथून पुढे रिझल्ट आवडल्यानंतर कंटिन्यू 20 दिवसाला तुमचं 5 वेळा झालेला आहे.
हा रिझल्ट आवडल्यानंतर 5 वेळा झालेला आहे. त्यानंतर रिझल्ट मला म्हणलं तर बुंद्याची साईज, ह्या पानातले अंतर हे भरपूर झालं आणि पान पण असं रुंदीला पण रामरुंद झालं.
लांब रुंद
ह्याच्या अगोदर आम्ही रासायनिक वर केळी करत होतो. 7-8 वर्ष झालं रासायनिकचा खर्च भरपूर होत होता. माझे 10 वर्ष का केळी करतोय, 10-11 10-11 फणे होते, पण आज जर बघितलं तर 14-15 फणे आहेत. कारण अगोदर मी पण बॅगा वापरत होतो, रासायनिक भेसळ करत होतो, तरी पण एवढ्या समाधानकारक नव्हता.
समाधानकारक रिझल्ट मिळत नव्हता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी विक्रम सावंत, साक्षात्कार ॲग्रो इरिगेशन सिस्टीम अकलूज यांच्या मार्गदर्शनाखाली आपण केळी या प्लॉटला केळी स्पेशल बायोसमृद्धी दिले होते. आज आपण त्या प्लॉटमध्ये आलेलो आहेत. हा प्लॉट आहे टेंभुर्णीपाशील गणपती खुर्द या गावात, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आज आपण बघूया या प्लॉटसाठी केळी स्पेशल बायोसमृद्धी वापरून काय काय रिझल्ट आलेला आहे ते आज आपण जाणून घेऊया. रामकृष्ण हरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत टेंभुर्णी गावाजवळील गणपती खुर्द या गावात, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील केळी बागायतदार आहेत ननोरे साहेब. आज आपण नमस्कार साहेब, आज आपण केळीच्या प्लॉटमध्ये त्यांच्या आहे.
नमस्कार.
या प्लॉटसाठी आपण रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने दिली आहेत, त्याच्याबद्दल त्यांना विचारून घेऊया की त्यांना रिझल्ट कसा आला, काय आला. साहेब, आज तुम्ही केळीच्या बागेला साधारण 4 ते 5 महिने झालं रामा ॲग्रोटेकचं वापरताय, तुम्हाला त्याच्याबद्दल काय कसा रिझल्ट आला काय आमच्या शेतकरी मित्रांना सांगा, आणि शेतकऱ्यांना आमच्या तुमची ओळख पण, नाव, गाव, पत्ता सांगा तुमचा.
हा, 5 महिने झाले, 5 महिने झाले. नमस्कार, मी धनंजय ननवरे, राहणार अकोले खुर्द, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
नमस्कार.
रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरले. सुरुवातीला 1 एकरासाठीच वापरले होते, कारण आणि रिझल्ट माहीत नव्हता आणि हा विश्वास बी नव्हता.
रिझल्ट माहित नव्हता, त्याच्यावरती विश्वास नव्हता.
आणि मार्केटमध्ये भरपूर जे कंपन्या आहेत की अशा की वापरा म्हणते रिझल्ट नाही असं, त्यामुळं विश्वासच नव्हता. आणि सुरुवातीला एकदाच एकच एकरासाठी, हा 2 एकराचे आहे.
आपली बाग 2 एकराची आहे, तर आपल्याला रिझल्ट बघण्यासाठी फक्त तुम्ही 1 एकराला, आणि ते पण अकलूजमध्ये मला भेटायला आलता तुम्ही, तिथं भेटली, चर्चा केली आणि नंतर त्यावेळेस तुम्ही त्यातल्या 1 एकरासाठी वापरायला घेऊन आला, आणि नंतर तुम्हाला काय रिझल्ट मिळाला वापरल्यानंतर 1 एकराला?
हा, भेटायला आलतो साक्ष. हा हा हा, 1 एकरासाठी वापरलं. आपले 2 एकर बाग आहे, त्याच्यामध्ये 1 एकर केळी लावायच्या अगोदर भुईमुग होता.
बर,
मग त्या भुईमुगाच्या रानामुळे थोडी खालीवर झाली होती बाग.
खालीवर झालेले केळी, मग त्या खालीवर झालेल्या केळीच्या प्लॉटला तुम्ही ते पहिल्यांदा वापरलं, त्या प्लॉटला वापरलं.
हा, खालीवर, हा जे खालीवर झालं होतं त्याच प्लॉटला वापरलं आणि त्या बाकीच्या 1 एकराला वापरलंच नव्हतं.
बर,
पण त्याचा इतका चांगला रिझल्ट दिसला की मी आता 5 वेळा वापरलंय ते.
म्हणजे तिथून पुढे रिझल्ट आवडल्यानंतर कंटिन्यू 20 दिवसाला तुमचं 5 वेळा झालेला आहे.
हा, रिझल्ट आवडल्यानंतर 5 वेळा झालेला आहे. त्यानंतर रिझल्ट मला म्हणलं तर बुंद्याची साईज, ह्या पानातले अंतर हे भरपूर झालं आणि पान पण असं रुंदीला पण राम रुंद झालं.
लांब रुंद.
आणि गड बघितलं तर मी तुम्हाला समोर आहे गड, साधारण ह्याला 14 फणे आहेत, कमळ पण व्यवस्थित आहे. आणि वाद्य
पहिल्या पण इथे केळीची संख्या किती आहे
साधारण पहिल्या केळीत 20 ते 22, 22 23 आहे, खाली 18 16 18 आहेत.
आणि आणि खाली, म्हणजे तुमचा घडाची साईज जी बकेट होती ते होणं शक्य नाही, कारण 2 ते 3 केळाचा फक्त फरक आहे, त्यामुळे तुमचा घड सिलेंडर साईज मध्ये राहणार आहे.
शक्य नाही, फरक आहे. हा नाही, हा, आणि फणीतलं अंतर बी चांगलं आहे, फणीतलं अंतर बी व्यवस्थित आहे,
फणीत अंतर असलं की वादी लांबायला काहीच अडचण येत नाही, आणि वादी लांब झाली की घडाचं वजन पण चांगलं भरतं.
कायच अडचण 100%. ह्याच्या अगोदर आम्ही रासायनिक वर केळी करत होतो, 7-8 वर्ष झाले रासायनिकचा खर्च भरपूर होत होता. ह्या बागाला आतापर्यंत सुरुवातीला ज्यावेळेस ह्यांची माझी भेट झाली नव्हती त्याच्या अगोदर एक फक्त 19-19 आणि 12-61ची एक बॅग सोडलेली होती. त्याच्यानंतर ह्यांची माझी ओळख झाली, त्यानंतर बॅगा पूर्ण ह्यांना बंद करायला सांगितल्या, फक्त बेसळ जवळजवळ आज बागेला 5 बेसळ झालेत आणि ह्यांचे 5 प्रोडक्ट, 5 2 एकरला 5 वेळा डोस झाला आपला केळी पेशलचा.
5 वेळा डोस झाला केळी स्पेशलचा.
तेवढ्यावरच आलेली आहे बाग.
बेसल डोस केल्यानंतर तुम्ही लिक्विडची कुठली बॅग सोडली का?
कुठली सुद्धा सोडली नाही, अजिबात सोडली नाही.
अजिबात सोडली नाही, फक्त कॅल्शियम नायट्रेट बोरान.
हा, calcium nitrate, boron, magnesium, urea 24 24 हे जे काय असेल, फक्त लिक्विड म्हणून काय सोडलं नाही, अजिबात अजिबात नाही सोडले.
हा, कुठलीही लिक्विडची बॅग मार्केटमधली सोडलेली नाही. आणि हे जे सोडलं तुम्ही 5 वेळा, ह्याचा तुम्हाला खर्च कसा वाटला?
हम्म
आपण जे 5 वेळा केळी स्पेशल बायोसमृद्धी सोडलेला आहे त्याचा तुम्हाला खर्च किती आला 5 वेळा सोडून?
हम्म हम्म
2 एकराचा
साधारण या दोन्ही एकराला एका वेळेस 4500 रुपये खर्च येतोय आणि बाजारात आज बॅग घ्यायला गेलं तर 4-5 हजार रुपयाला बॅग आहे.
म्हणजे 4,500. पण ती एक बॅग तुम्हाला एक महिना पण पुरू शकत नाही.
एक महिना पण पुरत नाही.
आणि बॅग सोडत होता त्यावेळेस महिन्याचा खर्च किती होत होता 2 एकराचा,
भरपूर जास्त होत होता, साधारण 7-8 हजार रुपये होत होता एक एकराचा.
1 एकराचा? आणि आता हा 4.5. आणि रिझल्ट पण ह्याचा तुम्हाला केळी स्पेशलचा चांगला मिळालेला आहे.
4.5. रिझल्ट पण चांगला आहे, चांगला आहे. ह्याच्या अगोदर पण केळी करत होतो, पण मला एवढा असा गड कधीच आला नाही.
तर तुम्ही केळी कधीपासून करताय साहेब?
जरा 2013 पासून करतोय.
म्हणजे आज 10 वर्ष झालं तुम्ही केळी करताय आणि 10 वर्षाचा अनुभव तुमच्याकडे केळीचा आहे
10 वर्ष. हा हा, 10 वर्ष अनुभव. पहिल्यांदा माझे 10 वर्ष का केळी करतोय, 10-11 10-11 फणे होते, पण आज जर बघितलं तर 14-15 फणे आहेत प्लॉटमध्ये.
प्लॉटमध्ये.
ह्याच्या एवढ्या कधी 14-15 सुरूच्या बागेला कधी 14-15 फणे आल्या नाही, अजिबात नाही.
आणि याच्या आधी कधीही तुम्हाला एवढ्या फण्या पडल्या नव्हत्या. आणि हे जे तुम्ही सांगताय की 14-15 फण्या पडल्या, हे कशामुळे शक्य झाले नेमकं?
हे तर मला वाटतं राम ॲग्रोटेकमुळे झालेलं आहे, बाय केळी समृद्धीमुळेच झालेलं आहे.
केळी स्पेशल बायोसमृद्धी. बर,
कारण अगोदर मी पण बॅगा वापरत होतो, रासायनिक बेसळ करत होतो, तरी पण एवढ्या समाधानकारक नव्हता नव्हता.
समाधानकारक रिझल्ट मिळत नव्हता.
जास्त खर्च व्हायचा, रिझल्ट मिळायचा पण जास्त खर्च होता.
आणि सगळ्यात महत्वाचं साहेब, हे जे केळी स्पेशल बायोसमृद्धी सोडतोय ह्याचा रिझल्ट डोळ्याला तुम्हाला दिसतोय का?
हो, दिसतो दिसतो, 100% दिसतो.
आणि किती दिवसात दिसला तुम्हाला रिझल्ट सोडल्यापासून?
साधारण सोडल्यापासून 8 दिवसानंतर चालू होतो दिसायला.
म्हणजे डोळ्याला बदल दिसतोय, बुंद्याच्या साईज मध्ये, पानात, गॅपमध्ये डोळ्याला बदल दिसतोय.
हा, बदल दिसायला चालू होता. हो हो, बरोबर आहे, 100%.
साहेब, आपलं एक रामा ॲग्रोटेकचं मॅजिकल प्रोडक्ट रूट मॅजिक आहे की ते मुळीसाठी काम करतं.
हम्म, हम्म, हम्म. हो हो, चांगलं आहे ते पण.
ते वापरत असताना तुम्हाला त्याचा चिखल किंवा विरघळत नाही असा काय अनुभव आला का?
ह्याच्या अगोदर आम्ही मार्केटमधून आणत होतो ह्युमिक, पण काय व्हायचं की ते थोडंफार शिल्लकच राहायचं, खाली गाळ होत राहत होता, काळ विरघळत नव्हतं.
म्हणजे खाली म्हणजे पूर्ण विरघळत नव्हतं,
पण हे रूट मॅजिक जे आहे ते टाकल्यानंतर एक 2-3 मिनिटं हलवलं की नंतर ते खाली कसलाच गाळ राहत नाही, अजिबात अजिबात नाही, चिखल होत नाही, खाली गाळ राहत नाही.
चिखल होत नाही.
त्याच्यावर गाळ राहिल्यामुळे ते STPचा फुटबॉल पॅक होणं ही अशी काहीच हे होत नाही, पूर्णपणे विरघळत आहे.
आणि ह्याची किंमत किती आहे? 220 रुपये.
220 रुपये.
म्हणजे 220 रुपयाच्या मानानं तुम्हाला मुळीचा रिझल्ट कसा मिळाला? आणि मुळी तुमची कधी थांबली का?
किंमत बी कमी आहे आणि रिझल्ट बी चांगला आहे.
मुळी कधीही तुमची पांढरी थांबलेली नाही.
कधीच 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 नाही थांबला.
आणि किती प्रमाण आहे? 250 ग्रॅम एकराला वापरलेला आहे तुम्ही, म्हणजे एकरी 220 रुपये फक्त खर्च होते.
250 250 ग्रॅम एक. बरोबर आहे.
तर आपण शेतकरी मित्रांनो, आपण केळी स्पेशल बायोसमृद्धी सोडल्यानंतर जो काय बुंद्याला रिझल्ट आलेला आहे, आपण केळीचा बुंदा मोजून बघूया.
साधारण 36 इंच ही बुंद्याची साईज आहे आणि अशाच पद्धतीने सगळे बुंदे आहेत. अशा प्रकारे पूर्ण सगळ्या बुंद्याची साईज सेम झालेली आहे. आणि आता आपण दोन पानातील अंतर सुद्धा बघूया. तुम्ही बघू शकता इथं की 9 इंच दोन पानामध्ये अंतर आहे. इथं वर बघायला गेलं तर इथं 7 इंच आहे. अशा पद्धतीने पानात बी अंतर भरपूर आहे, त्यामुळे फणीमध्ये अंतर पडलेलं आहे. आणि पानाची लांबी रुंदी तुम्ही बघू शकताय की पूर्ण पान हिरवगार काळोखी आहे आणि लांबी आणि रुंदी पानाची एकदम चांगली आहे. आणि केळी स्पेशल बायो समृद्धी सोडल्यानंतर जी कमळाची साईज पडते ते आपण बघू शकता की लांब रुंद मोठी साईज पडलेली आहे केळी कमळाची. अशा प्रकारे मित्रांनो आपण बघितलं की या बागेला 5 वेळा केळी स्पेशल बायो समृद्धी सोडलेला आहे, रिझल्ट पण बघितला. आणि इथून पुढे पण आपण 1-1.5 महिन्यानंतर हार्वेस्टिंगच्या अगोदर किंवा हार्वेस्टिंगच्या वेळेस येणार आहे आणि इथून पुढे पण कंटिन्यू चालू राहणार आहे. तर आपण नंतर पुढच्या भागामध्ये 1-1.5 महिन्यानंतर हार्वेस्टिंगच्या अगोदर आपण भेटूया. साहेब, तुम्ही ही केळी स्पेशल वापरून समाधानी आहे का? आता या जे तुम्ही काय साधारण 5 वेळा सोडलेला आहे, साधारण एक 22 ते 24 हजार 25 हजाराच्या आसपास खर्च झालेला आहे.
25,000 रुपये झाला खर्च. हा, 25.
तर तुम्ही 25,000च्या खर्चाच्या मानाने रिझल्टमध्ये समाधानी आहे का?
हो, रिझल्टमध्ये समाधानी आहे. आणि मी शेतकऱ्याला सांगतो अवश्य एकदा बायोट वापरा, केळी स्पेशल वापरा, एकदम समाधानकारक रिझल्ट आहे.
केळी स्पेशल बायो समृद्धी. आणि सर एक सगळ्यात महत्वाचं सांगा मला की तुम्ही मार्केटमधली आज भरपूर औषधं वापरले आहेत अगोदर, रासायनिक वापरले, ह्याचा तुम्हाला सोडत असताना कुठला त्रास झाला का?
हो, वापरलं.
किंवा ह्याचा वास उग्र आला किंवा तुम्हाला सोडताना काय त्रास झाला किंवा जाणवला?
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. बाकीचे जर
म्हणजे हे तुमच्या शरीराला किंवा पिकाला सुद्धा हानिकारक अजिबात नाहीये.
अजिबात नाही. रासायनिकचं सोडताना शिंका येणे व असं नाकात ते पावडर उडणे अशा गोष्टी होत्या त्या.
ॲलर्जी.
हा, पण ह्याच्यामुळं काय सुद्धा नाही, अजिबात अजिबात त्रास नाही, पिकालाही नाही.
पण ह्याच्यामुळे तुम्हाला काय म्हणजे तुम्हालाही नाही त्रास आणि पिकालाही नाही. चला तर मित्रांनो, आपण भेटूया नंतर पुढच्या भागामध्ये याच बागेमध्ये. तर मित्रांनो धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.